याच्यामध्ये भाड्याची घरं अजूनही मिळतात, नाही अशातला काही भाग नाही, पण ते बऱ्याच प्रमाणात फसवणूक होते. एकटी महिला असेल किंवा विद्यार्थी असेल त्यांना गृहनिर्माण संस्थांमध्ये राहता येत नाही किंवा लोक भाड्याने देत नाहीत, ह्या तक्रारी सुद्धा आहेत. अशा लोकांना या धोरणाचा उपयोग होणार आहे. खाजगी विकासक सुद्धा 350-400 चौरस फुटाची घरं किंवा अफोर्डेबल हाऊसिंग जी आपण म्हणतो ती बनवायला लागल्यात आणि शासनाने याला मोठ्या प्रमाणामध्ये काय म्हणतात प्राधान्य द्यायचं या धोरणाच्या माध्यमातून ठरवलेलं आहे. मात्र स्वयंपुनर्विकास शासनाच्या धोरणाप्रमाणे त्याची जर अंमलबजावणी चांगल्या प्रकारे झाली तर मार्केटमध्ये घरांचे दर जे आकाशाला भिडलेले आहेत ते कमी होण्यासाठी 100% मदत होणार आहे. त्यामुळे धोरणाची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे होईल असा माझा विश्वास आहे. याचं कारण ते मुख्यमंत्र्यांच्या स्वप्नातलं धोरण आहे, मुख्यमंत्र्यांच्या मनातलं धोरण आहे.
नुकतंच राज्याचं गृहनिर्माण धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे. नव्यानं पुनर्बांधणी करण्यात आलेलं हे धोरण 2007 नंतर म्हणजेच तब्बल 18 वर्षांनी नव्यानं जाहीर करण्यात आलेलं आहे. या गृहनिर्माण धोरणात नेमक्या कोणकोणत्या तरतुदी आहेत, या गृहनिर्माण धोरणाची वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत आणि सर्वसामान्य नागरिकांना याचा कसा फायदा होणार आहे, याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज दैनिक मुंबई तरुण भारत MahaMTBच्या स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहेत ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणेजी. नमस्कार सर, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
मुलाखतीच्या सुरुवातीलाच आम्हाला हे जाणून घ्यायला आवडेल की तब्बल 18 वर्षांनंतर राज्याच्या गृहनिर्माण धोरणाची पुनर्बांधणी करण्यात आलेली आहे. नेमकी कारणं काय आहेत आणि या मधल्या काळामध्ये नेमके कोणकोणते बदल या क्षेत्रामध्ये झाले?
2007ला गृहनिर्माण धोरण खरं म्हणजे तयार झालं, पण ते मंजूर झालं नाही. 2007 असेल, 2021 असेल, ह्या कालावधीमध्ये धोरण तयार करण्यात आलं, पण त्याला मंजुरी देण्यात आली नाही. या कालावधीमध्ये बरेच बदल गृहनिर्माणामध्ये झाले, सहकारी संस्थांमध्ये झाले, शासनाच्या धोरणांमध्ये झाले. या कालावधीमध्ये SRA सारखं, पहिले SRD होतं, ते SRA झालं, त्याच्यानं असे बरेच बदल गृहनिर्माणमध्ये करण्यात आले. मात्र काही विषयी दोन कायद्यांमधली वेगवेगळे विषय, त्यामुळे डेव्हलपमेंटला अडचणी, काही वेळा सभासदांची भांडणं, असे वेगवेगळे विषय होते. पण या माध्यमातून त्या सगळ्या विषयांना शासनाने पहिल्यांदाच हात घातला आहे आणि सुलभ कसं करता येईल याचा प्रयत्न शासनाने केला आहे. या 15-17 वर्षामध्ये गृहनिर्माण संस्थांमध्ये बरेच, म्हणजे 15 वर्षापूर्वी G+5 मजल्याच्या असणाऱ्या इमारती आता आकाशाला भिडल्यात. 70-70, 80-80, 100-100 माळ्याच्या इमारती तयार व्हायला लागल्यात मुंबई किंवा उपनगरांमध्ये. हा बदल या गृहनिर्माणामध्ये गेल्या 17-20 वर्षामध्ये झालेला आहे.
सर, तुम्ही जसं उल्लेख केला की राज्यामध्ये G+5च्या सुरुवातीला इमारती होत्या, त्या आता गगनचुंबी होत आहेत. अतिशय मोठ्या मोठ्या इमारती उभारण्यात येत आहेत. मात्र त्यामध्ये अत्यल्प आणि एकदम जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आहे त्यांच्यासाठी जी गृहनिर्मिती पूर्वीच्या काळी होत होती ती कुठेतरी मागे पडत चाललेली दिसत होती का? हे गृहनिर्माण धोरण ती गरज, त्या वर्गाची गरज कसं, ती गरज कशी भागवण्यासाठी उपयुक्त ठरेल?
नाही, खरं आहे, काही प्रमाणामध्ये हे सत्य आहे. ते अशासाठी मी म्हणेन की इकॉनॉमिकल वेकर सेक्शन म्हणजे आर्थिक दुर्बल घटकांसाठी असेल किंवा अल्प उत्पन्नधारकांसाठी असेल, फक्त म्हाडा किंवा सिडकोच या अशा प्रकारची घरं बनवत होती. खाजगी बिल्डर आहेत, विकासक आहेत, ते अशी छोटी घरं बनवायचे नाहीत आणि त्यामागे काही वेगवेगळी कारणं होती. या धोरणामध्ये इकॉनॉमिकल वेकर सेक्शन आणि अल्प उत्पन्नधारक किंवा मध्यम उत्पन्न गट यांची उत्पन्न मर्यादा वाढवलेली आहे. त्यामुळे आता जे काही लाखांमध्ये कमी 2-3 लाखाची जी मर्यादा होती, आता 7-7.5 लाखापर्यंत ती गेलेली आहे. त्यामुळे आता पगाराची संख्या सुद्धा म्हणजे पगाराचे काय म्हणता येईल आपल्याला आकडे वाढलेले आहेत, बेसिक पे स्केल वाढलेले आहेत.
पे स्केल्स वाढले.
त्यामुळे या वर्गातल्या लोकांना या धोरणाचा उपयोग होणार आहे. आता खाजगी विकासक सुद्धा 350-400 चौरस फुटाची घरं किंवा अफोर्डेबल हाऊसिंग जी आपण म्हणतो ती बनवायला लागल्यात आणि शासनाने याला मोठ्या प्रमाणामध्ये काय म्हणतात प्राधान्य द्यायचं या धोरणाच्या माध्यमातून ठरवलेलं आहे. त्यामुळे आता त्यांची आर्थिक याच्यामध्ये झालेला बदल, पगाराची वाढलेली मर्यादा, उत्पन्नाची वाढलेली मर्यादा, हे सगळं बघताना आता या घटकातल्या लोकांना त्याचा मोठ्या प्रमाणात या धोरणामुळे उपयोग होणार आहे.
यापूर्वी फक्त म्हाडा आणि सिडकोच अशा पद्धतीची घरं बांधत होतं. मात्र आता MIDC आणि MMRDA सारखी जी प्राधिकरणं आहेत ते देखील गृहनिर्माण क्षेत्रात उतरलेली दिसत आहेत. तर या सगळ्याचा फायदा भविष्यामध्ये कसा होऊ शकतो? राज्य सरकारनं प्राधान्यानं 35 लाख घरं बांधण्याचं पुढच्या 5 वर्षांमध्ये विजन ठेवलेलं आहे. हे विजन साकारण्यासाठी हे धोरण कसं फायदेशीर आहे?
नक्कीच हे धोरण फायद्यासाठी या अशासाठी मी म्हणेन की क्लस्टर असेल किंवा झोपडपट्टी पुनर्विकास असेल किंवा रिडेव्हलपमेंट असेल, शासनाच्या अखत्यारीत असलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या MMRDAच्या अखत्यारीत असलेल्या सर्व जागा या शासनाने विकसित करण्याचं धोरण ठरवलेलं आहे आणि या माध्यमातून सर्व प्रकारच्या म्हणजे 35 लाख घरं लोकांना देण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. आणि याचा उपयोग आता होत नव्हती याचे कारण 2-3 कारणं होती की मोठ्या प्रमाणात मोठी घरं व्हायची आणि ही छोटी घरं बनवायची असेल तर शासनाकडे किंवा म्हाडाकडे जागेची असलेली कमतरता हे सगळ्यात मुख्य कारण होतं. आणि MMRDAच्या अखत्यारीत असलेल्या जागा, शासनाच्या अखत्यारीतल्या असलेल्या जागा शासनाने या धोरणाच्या माध्यमातून यासाठी द्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे आता ही मोठ्या प्रमाणात घरं तयार व्हायला प्राधान्य शासनाने दिलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
सर, आपण शासनाच्या जागांविषयी बोलत आहोत, तर त्याच्यामध्ये एक लँड बँक विकसित केली जाणार आहे आणि ही सगळी लँड बँक एका ॲपच्या माध्यमातून सगळ्यांसाठी बघण्यासाठी उपलब्ध असेल किंवा त्याची माहिती मिळेल. शासकीय ज्या जागा असतात त्याच्यावर सगळ्यात मोठं आव्हान असतं ते म्हणजे अनेक जागांवर आज झोपड्या आहेत, काहीतरी स्ट्रक्चर्स आहेत, म्हणजे ही अतिक्रमणं आहेत. तर ही अतिक्रमणं हटवण्याचं सगळ्यात मोठं, सगळ्यात पहिलं आव्हान असणार आहे. यापूर्वीही आव्हान होतं, त्यामुळे विकसक लवकर समोर येताना दिसत नाहीत अशा जागांच्या पुनर्विकासासाठी. तर या धोरणात नेमकी काय तरतूद आहे यासाठी?
आत्ताच मी सांगितलं त्याप्रमाणे शासनाच्या अखत्यारीत असलेल्या जागा यासाठी शासन देऊ करते आहे. खाजगी विकासकाच्या माध्यमातून किंवा महाप्रीत असेल, म्हाडा असेल यांच्या किंवा MMRDA असेल यांच्या माध्यमातून विकसित करण्याचं शासनाचं धोरण आहे. मात्र हे धोरण जरी असलं तरी तुमचा मुद्दा आहे की अतिक्रमित केलेली जागा ही खाली करताना खाजगी विकासकाला म्हणा किंवा म्हाडाला म्हणा हे कायदेशीर अडचणींचा मोठा प्रश्न तयार होतो आणि शासनाकडे सुद्धा ह्याला सोडवण्यासाठी बरेच क्लिष्ट नियम आहेत, त्याच्यामुळे वेळ लागतो. बऱ्याच वेळा कोर्टात, न्यायालयात गेल्यामुळे सगळ्या माध्यमातून त्याला उशीर होतो आणि ह्याच्यात काही शासनाने बदल करायचे या धोरणात ठरवलेले आहेत. त्यासाठी तक्रार निवारण समिती असेल किंवा शासन स्तरावर समिती तयार करण्याचं शासनाने प्रस्तावित केलेलं आहे. तर या माध्यमातून ह्या जर अतिक्रमत लोकांना आणि SRAच्या माध्यमातून किंवा आपण क्लस्टरच्या माध्यमातून जी डेव्हलपमेंट होते आहे किंवा ती मोठ्या प्रमाणात होते आहे आणि या शासनाच्या धोरणामुळे या अडचणी सुटतील. मात्र या सगळ्या धोरणाचं याचं यश कशावर अवलंबून असेल तर शासनाचं या धोरणाची अंमलबजावणी किती प्रमाणात, कशा प्रमाणात करतं त्याच्यावर याचं यश अवलंबून राहील. आमच्याकडे जी अडचण आहे आता ती बरीचशी शासनाची जागा जी काही कारणाने रिझर्व्ह ठेवलेली आहे ती बऱ्याच प्रकरणात अतिक्रमित आहे आणि बऱ्याच या जागांचा विषय कोर्टामध्ये गेलेला आहे किंवा शासनाच्या दरबारी पडलेला आहे. याच्यातून शासन ज्या प्रकारे निर्णय क्षमतेने त्या ताकदीने निर्णय घेईल, लवकर निर्णय घेईल, त्याच्यावर याचं यश अवलंबून असेल असं मला वाटतं.
ज्यावेळेस 32 लाख घरांचं विजन ठेवण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने फोकस करण्यात आलेला आहे तो म्हणजे विद्यार्थी, वर्किंग वुमन्स असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील यांच्यासाठी काही भाडेतत्वावरील घरं बांधण्याचं एक उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. मात्र यापूर्वी एकदा असा प्रयोग झाला होता की भाडेतत्वावरील घरं निर्माण झाली होती, मात्र त्याला तितकासा रिस्पॉन्स मिळालेला नव्हता. कदाचित त्यावेळेस त्याची आवश्यकता नसेल किंवा तेवढा वर्किंग क्लास निर्माण झालेला नसेल. मात्र आज या धोरणामुळं भाडेतत्वावरील घरं ही योजना कशी प्रभावी ठरणार आहे आजच्या काळात?
नाही, मध्यंतरीच्या कालावधीत तुम्हाला माहीत असेल, कदाचित तुमच्या जन्माच्या अगोदरचा तो विषय असेल की मुंबई, पुणा, ठाण्यासारख्या शहरामध्ये पागडी सिस्टीम भाड्याने घरं मिळायची. म्हणजे खाजगी जमीन मालक इमारत उभी करायचे आणि भाडेकरूंना ती राहायला घरं द्यायचे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये लोकांची मानसिकता तयार झाली की भाडं देण्यापेक्षा स्वतःचं घर असावं. त्यामुळे ही घरं आणि त्याच्यात म्हाडा असेल, सिडको असेल, यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात घरं लोकांसाठी उपलब्ध झाली.
निर्माण.
त्यामुळे भाड्याचं थोडंसं मागे झालं. पण आत्ताचा विषय असा आहे की लोकसंख्या वाढलेली आहे. बऱ्या प्रकारे आपण असं अभ्यास केला तर आपल्याला निदर्शनास येईल की आता नोकऱ्या करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांचं प्रमाण 37% आसपास आहे आणि त्यामुळे दुसऱ्या शहरातून बदली होते किंवा व्यवसायाच्या निमित्त, नोकरीच्या निमित्तानं ते मुंबई, पुण्यासारख्या मोठ्या शहरात येतात आणि मग त्यांची राहण्याची गैरसोय होते. अशा लोकांना या धोरणाच्या माध्यमातून भाड्याची घरं शासनाने मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून द्यायचं ठरवलं आहे. आणि याच्यामध्ये भाड्याची घरं अजूनही मिळतात, नाही अशातला काही भाग नाही, पण ते बऱ्याच प्रमाणात फसवणूक होते. एकटी महिला असेल किंवा विद्यार्थी असेल त्यांना गृहनिर्माण संस्थांमध्ये राहता येत नाही किंवा लोक भाड्याने देत नाहीत, ह्या तक्रारी सुद्धा आहेत. अशा लोकांना या धोरणाचा उपयोग होणार आहे. आणि मुख्य म्हणजे याची सगळी माहिती शासनाच्या साईटवर उपलब्ध होणार आहे, पोर्टलवर उपलब्ध होणार आहे. त्यामुळे मला कुठे घर पाहिजे हे घरी बसल्या लोकांना समजणार आहे. आणि दुसरं की याच्यातून आमच्या मोठ्या प्रमाणात महिलांच्या सुरक्षिततेचा जो विषय आहे तो शासन चांगल्या प्रकारे हाताळण्याच्या मानसिकतेमध्ये आहे आणि त्याचा फायदा किंवा त्याची मदत मोठ्या प्रमाणात महिलांना होणारच आहे. त्यावर विद्यार्थी जे पुण्यासारख्या शहरामध्ये किंवा मुंबईच्या शहरामध्ये जे भाड्याने आमच्या उच्च शिक्षण IPS असेल, IAS असेल, या परीक्षा देणारे जे विद्यार्थी आहेत ते पुण्या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात क्लाससाठी भाड्याने घेतात. आणि अशा विद्यार्थ्यांना जर शासनाने घरं उपलब्ध करून दिली तर त्यांचा खर्च वाचण्याला मदत होणार आहे. आणि जी क्राईम जो आहे या सगळ्या विषयाचा त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात वचक बसणार आहे, धाक बसणार आहे किंवा कमी होणार आहे. आणि हे शासनाचं धोरण एकदम उत्तम आहे असं मी म्हणेन. त्याचबरोबर आमचे जे सिनियर सिटीजन आहेत, बऱ्याच वेळी आता वृद्धाश्रमांची संख्या काही वर्षामध्ये तुम्हाला वाढलेली दिसते. मुलगा मुलगी किंवा त्यांचे पाल्य जे असतात ते वेगवेगळ्या नोकरी करत असतात आणि स्वतःबरोबर प्रत्येक वेळी दर वर्षाने 2 वर्षाने आई वडिलांना आपल्या घेऊन जाणं शक्य होत नाही. अशा वेळी या सगळ्या सिनियर सिटीजनना शासनाने स्वतःचं धोरण आखून त्यांची राहण्याची व्यवस्था आणि त्यांना त्यांचं वय लक्षात घेऊन ती रचना, त्यांच्या घरांची रचना केलेली आहे. हा सगळ्यात मोठा भाग या धोरणात दिसतो. आणि मी असं म्हणेन की शासनाने हे जे धोरण आहे ते सर्वकष विचार करून ठरवलेलं आहे. माझं घर माझा अधिकार ही पहिल्यांदाच टॅगलाईन शासनाने दिलेला आहे. नाहीतर आता मुंबईत किंवा Maharashtra त राहण्याला प्रत्येकाला घर मिळेलच याची शाश्वती नव्हती, पण आता ना शासनाने या धोरणाच्या माध्यमातून शाश्वत आपल्या लोकांना केलेलं आहे.
इमारतींच्या पुनर्विकासाचा ज्यावेळेस मुद्दा या धोरणात आला त्यावेळेस स्वयं पुनर्विकासाला सर्वाधिक प्राधान्य देण्यात आल्याचं दिसतं आहे. मात्र स्वयं पुनर्विकास प्रत्येकच सोसायटींच्या बाबतीत किंवा प्रत्येकच योजनेमध्ये यशस्वी होईल का? आणि इतर जे पर्याय आहेत, जे पारंपरिक आहेत पुनर्विकासाचे, त्या सगळ्यांकडे तुम्ही नेमकं कसं बघता?
आणि नक्की स्वयंपुनर्विकासाला शासनाने मोठ्या प्रमाणात चालना दिलेली आहे. स्वयंपुनर्विकास करणाऱ्या संस्थांना मोठ्या प्रमाणात सवलती सुद्धा दिलेल्या आहेत. शासनाने त्यासाठी 2019 मध्ये GR काढून बऱ्याच सवलती स्वयंपुनर्विकास करणाऱ्या संस्थांना दिला आहे. त्याचबरोबर आत्ताच माननीय दरेकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली याच्यातल्या ज्या त्रुटी आहेत, शासनाने जो 19 साली GR काढलेला आहे त्याच्या ज्या त्रुटी आहेत किंवा त्याची अंमलबजावणी होत नाही याचा सर्वकष अभ्यास करून आपला अहवाल देण्यासाठी दरेकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. याचा अर्थ असा आहे की स्वयंपुनर्विकासाला मोठ्या प्रमाणात चालना देण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. त्यामागचे 2-3 उद्देश आहेत की आत्ता विकासाच्या बाबतीत बरीच विरोध होतो किंवा लोकांना वेळेवर भाडं दिलं जात नाही, त्यांची घरं वेळेवर दिली जात नाहीत किंवा निकृष्ट दर्जाचं काम केलं जातं. या असंख्य तक्रारी सभासद म्हणून किंवा हाऊसिंग सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांचा आहे. आणि ह्या सगळ्यावर पर्याय म्हणून स्वयंपुनर्विकास ही चांगली संकल्पना Maharashtra च्या माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संकल्पनेतून ती तयार झाली आहे. बऱ्याच सवलती आहेत, त्यांना कर्जाच्या व्याजात सवलत आहे, TDR सवलतीच्या दरात मिळणार आहे, त्याच्यानंतर FSI वाढवून मिळणार आहे, महानगरपालिकेचा जो त्यांना प्रीमियम भरायचा असतो त्याच्यासाठी हप्ते पद्धतीने देणार आहे. अशा बऱ्याचशा सवलती गृहनिर्माण संस्थांना या माध्यमातून दिल्या आहेत. मात्र हे यशस्वी होण्याची किती टक्के असेल हा जो विषय आहे तो त्या त्या सोसायटीच्या सभासदांच्या कामकाजावर अवलंबून असेल. मात्र स्वयंपुनर्विकास शासनाच्या धोरणाप्रमाणे त्याची जर अंमलबजावणी चांगल्या प्रकारे झाली तर मार्केटमध्ये घरांचे दर जे आकाशाला भिडलेले आहेत ते कमी होण्यासाठी 100% मदत होणार आहे. त्याचबरोबर गृहनिर्माण संस्थांमधल्या सभासदांना कोणावर दुसऱ्यावर अवलंबून राहता येणार नाही, स्वतःचं काम स्वतःच करायचं आहे, जागा त्याला चांगल्या पद्धतीची मिळणार आहे, हे सगळ्यासाठी त्याचा उपयोग होईल. यासाठी शासनाने जवळजवळ 2000 कोटी कर्जासाठी उपलब्ध करून देण्याचं ठरवलेलं आहे. मात्र या 2000 कोटीमध्ये किती सोसायट्यांना डेव्हलप करता येईल हे सांगता येणार नाही, पण शासनाला मागे पुढे या 2000मध्ये वाढ करावी लागणार आहे. कारण 1960च्या दरम्यान ज्या संस्था तयार झाल्या आहेत त्या आता पुनर्विकासासाठी आल्या आहेत, यांची संख्या एकूण गृहनिर्माण संस्थांच्या 25-30% ही असणार आहे. आणि या सगळ्यांना जर सेल्फ रिडेव्हलपमेंट करायचं झालं तर हा निधी कमी पडेल असं मला वाटतं. शासन त्या पद्धतीने तयारी करेल यावर सुद्धा माझा विश्वास आहे. मात्र याच्यामध्ये सेल्फ रिडेव्हलपमेंट आणि रिडेव्हलपमेंट याच्यातला फरक जर आपण बघितला तर सभासदांची मानसिकता हा एक भाग आहे, ती तयार करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील, एक भाग. दुसरा, की ह्या सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे तो असणारा फरक मुंबईमध्ये यशस्वी 100% होऊ शकतं, कारण मुंबईमध्ये मिळणारे दर किंवा मिळणारी जागा आणि एखाद्या ठाणे कल्याणसारख्या शहरामध्ये किंवा पुण्यासारख्या शहरामध्ये मिळणारे दर याच्यामध्ये काही प्रमाणात तफावत आहे. त्याप्रमाणे या धोरणामध्ये काही बदल आपल्याला करावे लागणार आहेत. जसे आपण या दरेकर साहेबांच्या समितीमध्ये हे विषय मांडलेले आहेत, ते बदल झाले तर सेल्फ रिडेव्हलपमेंट हे चांगली आहे, पण ते यशस्वी किती होईल हे सभासदांची मानसिकता आणि आमच्या शासनाकडनं मिळणारी मदत याच्यामध्ये आम्ही एक सूचना केलेली आहे की रिडेव्हलपमेंट असेल किंवा सेल्फ रिडेव्हलपमेंट असेल यांच्या तक्रारी ज्या आहेत त्या शासनाने आता राज्यस्तरावरची एक समिती तयार केली आहे. मग आमचं मत असं आहे की याविषयी जर जिल्हा आणि राज्य अशा दोन स्तरावर समित्या बनवल्या तर त्याचा निपटारा चांगल्या प्रकारे करता येईल, वेळेत होईल आणि कोर्टामध्ये जाऊन ज्या वर्षां 10, 12, 15, 20 वर्ष ज्या रखडतात त्याची संख्या कमी होईल आणि याच्यातले लवकर मार्ग किंवा तक्रारी सोडवण्यासाठी मदत होईल असं आमचं मत आहे.
सर, तुम्ही या सगळ्या विषयांवर अभ्यास केलेला आहे किंवा तुम्हाला या विषयातलं तज्ज्ञ म्हणून मी संबोधू शकते, कारण की तुमचा अभ्यास या विषयात आहे. मात्र क्लस्टर रिडेव्हलपमेंटचा ज्यावेळेस विषय येतो तर क्लस्टर रिडेव्हलपमेंट कशामुळे अयशस्वी ठरली किंवा अपयश काय?
क्लस्टर दोन प्रकारचे क्लस्टर आहेत मॅडम, की माननीय मुख्यमंत्र्यांनी क्लस्टर जो हाऊसिंग सोसायटीचा क्लस्टर म्हटला आहे त्याची व्याख्या अशी आहे की 5-7 सोसायटी किंवा ज्या जवळपास असणाऱ्या सोसायटीनी एकत्र मिळून केलेला पुनर्विकास, आणि दुसरा क्लस्टर जो आहे तो शासनाने ठरवलेला, मग त्याच्यामध्ये अथोराइज बिल्डिंग असतील, अनऑथोराइज बिल्डिंग असेल, झोपडपट्ट्या असतील, Maharashtra शासनाच्या वेगवेगळ्या आस्थापनाच्या जागा असतील, हा सगळ्यांचा मिळून. त्याचं तुम्ही म्हणतात ते अयशस्वी होण्यामागचं त्या शासनाने ठरवलेल्या क्लस्टरचा भाग असा आहे की आता शासनाने बनवलेल्या धोरणामध्ये 14(8) मध्ये जी प्रोव्हिजन आहे तर त्याच्यामध्ये या सगळ्या म्हणजे 50-60 एकर, 20, 25, 40, 50, 60 एकरचा मिळून क्लस्टर होतो, 25-30 म्हणजे जेवढी जागा असेल तेवढ्याचा एकत्र मिळून, आणि ह्या सगळा मोठा एरिया असल्यामुळे तिथल्या लोकांचा विरोध, तिथल्या लोकांची संमती, हे सगळं शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या परवानग्या, हे सगळे क्लिष्ट विषय आहेत. ठाण्यामध्ये क्लस्टरचा प्रयोग मोठ्या प्रमाणात सुरुवात झाला आहे, पण तो अजूनही तितकासा यशस्वी झाला नाही असं मी म्हणेल. कारण याचं कारण आहे की वेगवेगळ्या सगळ्या शासनाच्या सगळ्या प्रमाणे वनजमिनी असतील, MIDC जागा असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटची असेल, ह्या सगळ्यांचा एकत्रित पुनर्विकास करणं म्हणजे सगळ्यांच्या परवानग्या, त्याचबरोबर लोकांचा विरोध, हे सगळं कठीण किंवा ते इतकं सोपं नाही. म्हणून तो जितका शासनाला वाटला तितका तो यशस्वी झाला नाही असं मी म्हणेन. मात्र त्याच्यामध्ये शासनाने थोडासा बदल करून की 20, 25, 50 एकरचा क्लस्टर एकत्रित करण्यापेक्षा 2, 4, 5 एकरचे त्यांचे डिव्हिजन करून जर केले आणि ते विकसित करण्याचं, विकासक नेमण्याचं काम त्या प्लॉटमधल्या लोकांना जर देण्याचं ठरवलं तर हे चांगल्या गतीने SRA सारखे स्लम रिडेव्हलपमेंट सारखं ते होईल आणि त्याला गती मिळेल आणि ते लवकर होतील असं माझं मत आहे. शासनाने त्याचा विचार करायला हरकत नाही. पण छोटे जे मुख्यमंत्र्यांचं स्वप्न आहे हाऊसिंग सोसायट्यांचा पुनर्विकास करताना सेल्फ रिडेव्हलपमेंट असेल किंवा रिडेव्हलपमेंट असेल, ह्या 5-7 सोसायटींनी मिळून एकत्र केला तर त्यांना सुविधा चांगल्या मिळतील. कॉमन अम्युनिटीज आहेत, गार्डन असेल, मैदान असेल किंवा एखादं क्लब हाऊस असेल, या ज्या सुविधा आहेत त्या एकत्र केल्या, 5-7 सोसायटी मिळून केल्या तर त्यांना मिळतील. सिंगल सोसायट्या केल्या तर ही बेनिफिट त्या गृहनिर्माण संस्थांच्या सभासदांना जागेअभावी मिळणार नाही. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांचं हे धोरण आहे की हाऊसिंग सोसायटीनी सुद्धा आपल्या आजूबाजूच्या ज्या 5-7 किंवा जास्तीत जास्त सोसायटींनी एकत्र मिळून करावा आणि शासनाने त्याला प्राधान्य दिलेलं आहे. मुळात म्हाडामध्ये अशा काही ज्या म्हाडाच्या बऱ्याच कॉम्प्लेक्स मुंबई, ठाणा, पुण्यामध्ये आहेत, त्यांनी असं प्रस्तावित 5-7 सोसायट्यांनी क्लस्टर असं करून करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे असं मला वाटतं आणि त्या क्लस्टरला चांगल्या प्रकारे यश मिळेल असंही मला याच्यावर माझा विश्वास आहे.
सर, या धोरणामुळे खाजगी आणि सरकारी घरं अशी स्पर्धा कधी आपल्याला पाहायला मिळू शकेल किंवा ती स्पर्धा निर्माण होईल आता?
ती खरं म्हणजे निर्माण व्हायला पाहिजे. ह्या धोरणामधून त्याचा चेहरा दिसतोय की आत्तापर्यंत कसं की म्हाडाने किंवा सिडकोनी बांधलेली घरं एक ठोकळा बंद की त्याची ठराविक साचा होते, त्याच पद्धतीने ती बांधले पाहिजे, त्यांच्या कामाची क्वालिटी, हा संशोधनाचा विषय एकेकाळी होता. पण आता मार्केटमध्ये लोक अशा चांगल्या वस्तूला प्राधान्य देतात. लोकांना आता ज्या वेळेपासून आपला रेरा कायदा आला आहे त्यापासून लोकांना ऑप्शन्स मिळाले आहेत. ओसी झाल्यानंतर लोक घरं घेतात, त्यांचा GST वाचतो. त्यामुळे अनेक बिल्डर चे ऑप्शन त्यांच्याकडे आहेत आणि शासनाला किंवा म्हाडाला किंवा सिडकोला या स्पर्धेत उतरायचं असेल तर खाजगी विकासकाप्रमाणे त्यांना हे कामकाज टेक्निकली असेल, हे कामकाज चांगलं करावं लागेल आणि ती स्पर्धा दिसेल. गेल्या 5-10 वर्षामध्ये हा फरक, जुनी म्हाडाने बांधलेली घरं किंवा सिडकोने बांधलेली घरं आणि आता गेल्या 5-10 वर्षामध्ये बांधलेली याच्यामध्ये तो फरक दिसतोय. पण या धोरणाच्या माध्यमातून शासन मोठ्या प्रमाणात शासनाच्या माध्यमातून घरं उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करताय आणि ते जर यशस्वी व्हायचं असेल तर क्वालिटी हा विषय असणार आहे आणि ही स्पर्धा तुम्हाला भविष्यात दिसेल असं मला वाटतं.
खरं तर मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे येत असताना हे सगळं जे धोरण आहे ते आता एक ड्राफ्ट स्वरूपात आहे, त्याला मंजुरी मिळालेली आहे. आगामी काही दिवसांमध्ये त्याची अंमलबजावणी देखील सुरू होईल किंवा काही अंशाने त्याची अंमलबजावणी सुरूही झालेली दिसते, कारण की MMRDA आता माता रमाबाई आंबेडकर सारखा एक पुनर्विकास प्रकल्प मोठा राबवते आहे, SRAच्या माध्यमातून प्रकल्पांना गती देण्यात येते. मात्र तरी देखील हे गृहनिर्माण धोरण राबवताना नेमकी आव्हानं कोणती असू शकतात?
नाही, आव्हानं तर आहेच आणि शासनाने धोरण करताना त्या आव्हानाचा विचारही केला असेल. जसं आपल्याला प्रश्न विचारताना तुम्ही मगाशी विचारलात की अतिक्रमण आहे, शासनाच्या वेगवेगळ्या परवानग्या आहेत किंवा जागा ज्या लोकांसाठी उपलब्ध करून द्यायच्या आहेत, हा सगळा विषय तितकासा सोपा नाही जरी आपण म्हटलं तरी, पण शासनाने एखादी कृती करायची ठरवली तर ते काही कठीण नसतं. माननीय मुख्यमंत्री या बाबतीत फार आग्रही आहेत की लोकांच्या सुविधा, लोकांच्यासाठीच्या सुविधा आणि त्या चांगल्या सुविधा, त्यांच्या प्रत्येक स्वयंपुनर्विकासाच्या प्रत्येक भाषणातून त्यांनी हे जाणवून दिलंय की जे जे विषय आहेत ते तातडीने ते निर्णय घेण्याची क्षमता राखतात किंवा निर्णय घेण्यासाठी पाठपुरावा करतात, अधिकाऱ्यांना त्याप्रमाणे सांगतात. त्यामुळे धोरणाची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे होईल असा माझा विश्वास आहे. याचं कारण ते मुख्यमंत्र्यांच्या स्वप्नातलं धोरण आहे, मुख्यमंत्र्यांच्या मनातलं धोरण आहे आणि त्याचबरोबर Maharashtra तल्या प्रत्येकासाठी, महिलांसाठी आहे, विद्यार्थ्यांसाठी आहे, काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, असं सगळ्यांसाठी धोरण. त्याचबरोबर जे इंटरनल वाद आहेत, सोसायटी असतील, बिल्डर असेल, शासन असेल, यांच्यातले वाद किंवा तंटे किंवा प्रश्न मिटवण्यासाठी त्यांनी तक्रार निवारण समिती, म्हणजे मी सांगितलं त्याप्रमाणे कुठलेही विषय कोर्टात जाऊन 15 वर्ष अडकणार नाही आहे, तर ते 2, 4, 8, 10, 15 दिवसात या तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून सुटणार आहेत. म्हणजे अंमलबजावणी करण्याचे पर्याय सुद्धा शासनाने किंवा मुख्यमंत्र्यांनी तेवढ्याच तातडीने किंवा तेवढ्याच गांभीर्याने घेतलेले आहेत. त्यामुळे याची अंमलबजावणी 100% होईल यावर माझा विश्वास आहे.
धन्यवाद सर.
निश्चितच या संपूर्ण गृहनिर्माण धोरणाची जी लाईन आहे, जे ब्रीद वाक्य आहे ते आहे की माझे घर माझा अधिकार. Maharashtra तील प्रत्येक जनतेला, प्रत्येक नागरिकाला स्वतःचं हक्काचं घर मिळावं, स्वतःच्या हक्काचं घर असावं, हेच डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारनं हे धोरण मांडलेलं आहे. हे निश्चितच सरांनी दिलेल्या माहितीतून आणि या मुलाखतीतून स्पष्ट होतंय. ही संपूर्ण मुलाखत तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याच धोरणाविषयीची तुमची मतं नेमकी काय आहेत ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि याच विषयावर अधिकाधिक माहिती मिळवण्यासाठी आणि यासारखे अनेक विषय पाहण्यासाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.